हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कोकणची फेवरेट आणि फेमस रेसिपी कच्च्या फणसाची भाजी. त्यासाठी फणस कट करण्यासाठी हाताला, ताटाला आणि चाकूला तेल लावून घ्यायचे. फणसाचा चीक कपड्याने किंवा पेपरने पुसून घ्यायचा. फणसाचे 4 भाग करून त्याचे वरचे काटेरी आवरण आहे ते पूर्णपणे काढून टाकायचे. फणस शिजवण्यासाठी कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि 1 वाटी अख्खा मसूरही थोडासा शिजवून घ्यायचा. कुकर थंड झाल्यानंतर फणस किसून घ्यायचा. फणसाची भाजी करण्यासाठी 4 चमचे तेल घालून 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 2 बारीक कट केलेले कांदा घालून थोडेसे मीठ घालून परतून घ्यायचा. त्यावर थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद, 4 चमचे चटणी हे सर्व मिक्स करून यामध्ये खिसलेला फणस आणि अख्खा मसूर घालून चवीनुसार मीठ घालून 5 मिनिटे झाकून ठेवायचे. मस्त अशी कोकणी फेवरेट कच्च्या फणसाची रेसिपी तयार आहे. याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर केव्हाच अपलोड झालेला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.